काही बेसिक 3 अशा मिस्टेक्स, अशा चुका महिला करतात की त्यामुळे चेहरा स्वच्छ करताना तो स्वच्छ झाला तरी आपला जो नैसर्गिक मऊपणा आहे किंवा नैसर्गिक चमक आहे ती त्यांना मिळत नाही आणि चेहरा त्यांना हवा तसा दिसत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशा 3 मिस्टेक्स महिला चेहरा धुताना करतात आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरची चमक, त्यांच्या चेहऱ्याचं सौंदर्य त्यांना टिकवणं मुश्किल होतं. तुम्ही करता का या 3 चुका? नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला मनोहर चव्हाण गेले 26 वर्ष flawless skin and gut health coach म्हणून काम करत आहे. करून कळत न कळत काही चुकत असेल तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेल्प होईल. पहिली चूक, अतिप्रमाणात किंवा अति जास्त प्रमाणात उत्पादनांचा वापर आणि अतिप्रमाणात चेहरा धुणे. बऱ्याच वेळेला चेहरा खूप जास्त ऑइली आहे म्हणून तो दिवसातून जास्त वेळा धुतला जातो किंवा माझ्या चेहऱ्यावर खूप धूळ साचलेली आहे किंवा मी खूप जास्त मेकअप केलेला आहे म्हणून खूप जास्त उत्पादनांचा वापर केला जातो. यामुळे चेहऱ्यावर जे नैसर्गिक ऑइल असतं, जे आपल्या चेहऱ्याला मऊपणा, सॉफ्टनेस देते, ते हळूहळू कमी होतं आणि आपल्या त्वचेला इरिटेशन व्हायला, खाज यायला सुरुवात होते. चेहरा फार फार तर एकदा किंवा त्वचा प्रकारानुसार दिवसातून सकाळ आणि रात्री दोनदा धुतलं पाहिजे आणि खूप कमी प्रमाणात उत्पादनाचा वापर करून खूप हलक्या हाताने चेहरा आपला स्वच्छ केला पाहिजे. दुसरी आणि खूप महत्त्वाची चूक, आपल्या चेहऱ्यावर मेकअप करताना अनेक वेगवेगळ्या उत्पादनांचे थर लागले जातात आणि आपला मेकअप बरेच काळ आपल्या चेहऱ्यावर राहतो. यामुळे आपल्या चेहऱ्याचे जी रोमछिद्र असतात, जे पोर्स असतात, ते पूर्णपणे बंद असतात. यामुळे आपल्या चेहऱ्याला मोकळा श्वास घेताच येत नाही. जर आपण योग्य उत्पादनांच्या मदतीने पूर्ण मेकअप नाही काढला आणि मेकअप न काढता झोपलो तर आपल्या चेहऱ्यावरचे पोर्स तसेच बंद राहून आपल्याला acne, पिंपल्स यायला सुरुवात होईल आणि हळूहळू क्लॉग पोर्स वाढून आपल्या चेहऱ्याचं नैसर्गिक सौंदर्य आपण गमावून बसू. यासाठी आपल्या त्वचा प्रकारानुसार मेकअप रिमूव्हरचा वापर करून आपल्या चेहऱ्यावरचा मेकअप पूर्णरित्या काढणं आणि झोपण्यापूर्वी मेकअप काढून झोपणं गरजेचं आहे. तिसरी चूक, चेहरा स्वच्छ करण्यासाठी चुकीच्या उत्पादनांचा वापर. बऱ्याच वेळेला क्लिन्झर वापरायचा, फेस वॉश वापरायचं किंवा मेकअप रिमूव्हर वापरायचं, यामध्ये कन्फ्युजन असल्यामुळे जास्त केमिकल असलेल्या हार्श केमिकल उत्पादनांचा वापर करून महिलांचा नैसर्गिक pH balance disturb होतो आणि चेहरा जास्त इरिटेट व्हायला किंवा कोरडा व्हायला सुरुवात होते. योग्य त्वचा प्रकार आणि योग्य उत्पादनांचा वापर करून आपल्या स्किनला, आपल्या त्वचेला जर स्वच्छ केलं तर आपला नैसर्गिक ग्लो, नैसर्गिक चमक आणि त्वचेचा पोत सुधारायला मदत होते. या व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशा अनेक व्हिडिओसाठी अशीच साथ राहू द्यात. भेटूयात एका नवीन विषयाबद्दल एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.